नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषिक विद्यार्थ्यांची बऱ्याचदा या झेडच्या बाबतीत गल्लत होते, त्या संबंधाने थोडीशी माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ आहे. तर बरेच विद्यार्थी मराठीतला जो झ साऊंड आहे तर यासाठी झेडचा वापर करतात, जो की चुकीचा आहे. मी तुम्हाला मराठीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या मराठी भाषेमध्ये तालव्य आणि दंत तालव्य अशा दोन प्रकारे च वर्गातले जे काही वर्ण आहेत त्यांचा उच्चार होतो. तालव्य असलं तर यकारयुक्त उच्चार असतो. जसं याला ज म्हणलं तर तालव्य आणि ज म्हणलं तर याला आपण काय म्हणतो, दंत तालव्य उच्चार म्हणतो. आणि मग मराठीतला जो ज आहे त्याचा दंत तालव्य उच्चार यासाठी इंग्रजीतला झेड घ्यायचा असतो. त्याला झेड म्हणायचं नाही आणि झेडनं झ दाखवायचं नाही, बरोबर आहे का नाही? कसं दाखवायला पाहिजे मग? झेडचा उच्चार काय असतो, ज, दंत तालव्य ज साठी करायचा आहे. आणि मग हे एकदा लक्षात आलं की हे झेडला आपण झ सारखा उच्चार केल्यामुळे जे आपले उच्चार चुकतात, जसं आता याला झू न म्हणता झू म्हणायचं, याला झायगोट न म्हणता जायगोट म्हणायचं, याला झूम न म्हणता झूम म्हणायचं आणि झिरो असं न म्हणता झिरो म्हणायचं. कळलं का आता?